आता काम चालू आहे बरोबर. जेसीबी नाली सफा होऊन राहिली आता.
हा.
हे त्या दर्शननं त्या दिवशी मुद्दा मांडला तुमचा पुनर्वसन मधला, म्हणून ते तीन दिवसात नाही केली तर जबाबदारी होती, म्हणून ते आता आम्ही करून घेऊन राहिलो.
चांगलं केलं ना तुम्ही. हा हा. हा हा. चांगलं केलं ना काम.
हा, करायला लागेल, गावचं काम आहे ना भाऊ, तुम्ही इथं लोक राहते ना.
चांगलं ना बा. हा हा. मस्त काम केलं. धन्यवाद तुमचे.
हा
धन्यवाद तुमचे. लय त्रास होता ना याचा.
हा
लय त्रास आहे ना, पाय ना तुम्ही. गाटा पाय ना तो किती आहे निरा, कमरी कमरी गाटा आहे ना.
हा,
चांगला केला प्रमोद भाऊ.
तुमचं कामच आहे तुम्ही सांगितलेलं काम करणे.
नाही नाही.
भर टॅक्स भरत जा फक्त.
बरं बरं बरं.
तिची आता तुम्ही केली, सर्प निघत जाते त्याच्यात. आता तुम्ही नाली केली. हे किती वर्ष झाले नाली छपानी झाली आजपर्यंत? हा, उभे राहून केली ना नाली छपा तुम्ही, नाही कारण आजपर्यंत कोणच नाही गेली ना, कोणी आलंही नाही इथपर्यंत नाली काढाले. आज झाली.
काय बाबा घरामागून पाहिलं, घरामागून कसं येताय पाहिलं ते कसं.
बरं, आता कसं वाटू राहिलं जे सी बी लावली एवढ्या वर्षानंतर?
हो ना, आता चांगलं वाटू राहिलं ना.
हा.
हं? दोन वेळेस तसं, दोन वेळेस तसं. आता तू म्हणाला याई आला आपला सरपंच, त्यांनी नाही काढलं म्हणून म्हणून थकलो. जेसीबीच नाही आली, आलीच नाही ना. त्या तरी आणली.